प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन ऐकत व पाहत असाल तर सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओ ची लिंक विश्वासी लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवाकार्यासाठी सबस्क्राईब करून आम्हाला सपोर्ट करा. धन्यवाद. योहानाचे तिसरे पत्र. लेखक. योहानाची तिन्ही पत्रे नक्कीच एका माणसाच्या कार्याची आहेत आणि बहुतेक विद्वानांनी असा निष्कर्ष काढला की योहान हा प्रेषित आहे. योहान स्वतः मंडळी आणि त्याच्या प्रगत वयाच्या स्थितीमुळे स्वतःला वडील म्हणतो आणि त्याची सुरुवात, निष्कर्ष, शैली आणि वृत्ती योहानाच्या दुसऱ्या पत्राप्रमाणेच आहेत. तेथे त्याच लेखकाने दोन्ही पत्रे लिहिली आहेत, यामध्ये काही शंका नाही. तारीख आणि लिखित स्थान साधारण इसवी सन 85-95. योहानाने आशिया खंडातील इफिसमधून हे पत्र लिहिले. प्राप्तकर्ता. योहानाचे तिसरे पत्र हे पत्र गायसला उद्देशून आहे. हा गायस मंडळीमधील एक प्रमुख सदस्य असून त्याला प्रेषित योहान परिचित होता. गायस त्याच्या आदरातिथ्यासाठी प्रसिद्ध होता. हेतू स्थानिक मंडळीच्या नेतृत्वाखाली स्वतः वरचढ आणि आत्मगृहीत धोक्याचा इशारा देण्यासाठी. गायसच्या सत्याच्या शिक्षकांच्या गरजांची पूर्तता करण्यासाठी. प्रशंसनीय आचरणांची प्रशंसा करा. 5 ते 8 वचन. ख्रिस्ताच्या कारणासाठी त्याच्या स्वतःच्या गरजांनुसार दियत्रफेस घृणास्पद वर्तनाविषयी सावधगिरी बाळगणे. 9 वचन. देमेत्रियाला प्रवासी शिक्षक म्हणून आणि 3 योहानाच्या पत्रिकेचे वाहक म्हणून त्यांची प्रशंसा करणे व 12 वचन. योहान लवकरच आपल्या भेटीसाठी येत आहेत हे वाचकांना कळविण्यासाठी. 14 वचन. विषय विश्वास ठेवणाऱ्यांचा आदरातिथ्य. रूपरेषा. 1. परिचय. 1 अध्याय 1 वचन ते 4 वचन पर्यंत. 2. प्रवासी कामगारांसाठी आदरातिथ्य. 1 अध्याय 5 वचन ते 8 वचन पर्यंत. 3. वाईट गोष्टीचे नव्हे तर चांगल्या लोकांचे अनुकरण करा. 1 अध्याय 9 वचन ते 12 वचन पर्यंत. 4. निष्कर्ष. 1 अध्याय 13 वचन ते 15 वचन पर्यंत.